गोविंद प्रभू देवस्थानाच्या कथित अतिक्रमणामुळे एक मोठा वाद निर्माण झाला आहे. शंभर वर्षांहून अधिक जुन्या स्मशानभूमी आणि प्राचीन शिवमंदिरावर अतिक्रमण केल्याचा आरोप होत असून स्थानिक रहिवासी आणि एका संघटनेने या विरोधात आवाज उठवला आहे. नेमकी ही काय घटना आहे आणि यावर प्रशासनाकडून काय पाऊल उचललं जाईल पाहूया.
अमरावती जिल्ह्यातील रहाटगाव येथील एका वादग्रस्त जागेमुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. शेठ सर्वे नंबर नऊ मधील ही शून्य पूर्णांक नव्वद हेक्टर जमीन गेली कित्येक दशकांपासून हिंदू आणि इतर धर्मांच्या स्मशानभूमीसाठी राखीव आहे. या जमिनीवर एक प्राचीन शिव मंदिरही आहे, ज्याच्याशी परिसरातील लोकांच्या भावना जोडलेल्या आहेत. मात्र गोविंद प्रभू मंदिर संस्थान या जमिनीवर अतिक्रमण करत असल्याचा आरोप राष्ट्र उन्नती संघटनेने केला आहे. या प्रकरणी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पंकज रामदास विल्हेकर यांनी जिल्हा दंडाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर केलं आहे. त्यांनी आरोप केला आहे की गोविंद प्रभू मंदिर संस्थान स्मशानभूमी आणि शिवमंदिर हटवण्याचा प्रयत्न करीत आहेत. विल्हेकर यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं की तहसीलदार विजय लोखंडे यांच्या संगनमताने मंदिराच्या बाजूने एकतर्फी आणि तथ्यहीन निर्णय देण्यात आलाय. यामुळे नमुना सात बारा मध्ये गोविंद प्रभू मंदिराचं नाव समाविष्ट करण्यात आलं आहे. तर ब्रिटिश काळापासून ही जमीन स्मशानभूमीसाठीच राखीव होती. या निवेदनात स्मशानभूमीच्या सात बारा मधून मंदिराचं नाव रद्द करून जुनं नाव कायम ठेवण्याची मागणी करण्यात आली आहे. जर सात दिवसात कारवाई झाली नाही तर रहाटगाव मधील रहिवासी शिव आंदोलन करतील असा इशाराही देण्यात आला आहे.
तर हे होतं अमरावतीतील स्मशानभूमीच्या वादाबद्दलचं वृत्त. आता प्रशासन या प्रकरणी काय भूमिका घेतं आणि स्थानिक लोकांच्या मागण्यांवर काय कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. याबद्दलचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी बघत राहा सिटी न्यूज.